गुंगीचे औषध देऊन विवाहितेवर बलात्कार. शेगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल. शेगाव – शेगाव शहरात एका विवाहित महिलेला गुंगीचे औषध पाजून तिच्यावर वारंवार बलात्कार करण्यात आल्याची संतापजनक घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी शेगाव शहर पोलिसांनी दोघां विरुद्ध गंभीर गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादी महिलेच्या तक्रारीनुसार, आरोपी सचिन ज्ञानेश्वर चोपडे 38, राहणार जगदंबा नगर, शेगाव याने आपल्या घरी बोलावून चहात गुंगीचे औषध पाजले. त्यानंतर ती शुद्धीत नसताना तिच्यावर बलात्कार केला. इतकेच नव्हे तर आरोपीने फिर्यादीचे नग्न अवस्थेत फोटो व व्हिडिओ काढले व ते व्हायरल करण्याच्या धमक्या देत दीर्घकाळापर्यंत वारंवार अत्याचार केला. या प्रकरणात आरोपीची बहीण वनिता नितीन गव्हाळे 41, रा. नांदुरा हिलादेखील सर्व माहिती असूनही तिने गुन्हा लपवून आरोपीस सहकार्य केल्याचा फिर्यादीचा आरोप आहे. या तक्रारीवरून शेगाव शहर पोलीस ठाण्यात अप क्र. 523/2025 भारतीय दंड वि कलम 64(2)(m), 351(2), 3, 5 भारतीय न्याय संहिता 2023 अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला असून शेगाव शहर ठाणेदार नितीन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली तपास पोलीस उपनिरीक्षक संदीप बारिंगे करीत आहेत. या धक्कादायक घटनेमुळे शेगाव शहरात तीव्र संताप व खळबळ उडाली आहे. मराठी समाचार न्यूज 24 साठी अमीन शेख, ससंपादक, शेगाव.